मंडळी नमस्कार. गेल्या आठ दहा दिवसात महाराष्ट्रात पावसानं जी अवस्था झाली आहे ना, ती पाहून अतिशय अस्वस्थ व्हायला झालं. आणि खरोखर सांगतो, हे साधारण पंधरा वीस वर्षांपूर्वी पश्चिम महाराष्ट्रासह मराठवाड्यातला दुष्काळ कव्हर करायला मी गेलो होतो. आज त्याच पश्चिम महाराष्ट्रात मराठवाड्यात अनेक भाग पूर्णतः जलमय झाले आहेत. सोलापूरमधला सीना नदीच्या काठचा परिसर आणि अन्य काही गावं तर गेल्या पाच दिवसांपासून अजूनही जलमय आहेत. तिथला हायवे अद्यापही सुरू झालेला नाही. हा व्हिडिओ मी जेव्हा करतोय तेव्हाची तर ताजी बातमी अशी आहे की पुढचे चार दिवस आणखीन अलर्ट देण्यात आलाय. सध्या महाराष्ट्रातली स्थिती अत्यंत विदारक आहे मंडळी. एकूण महाराष्ट्राचा जर का विचार केला ना तर पंचावन्न लाख हेक्टर पंचावन्न लाख हेक्टरवरची पिकं पाण्याखालती आहेत. बाधित झालेल्या शेतकऱ्यांची संख्या आत्ताच्या अंदाजानुसार साधारण बहात्तर लाख इतकी आहे. तर यामुळे झालेलं नुकसान जे आहे ना ते सहा हजार कोटींपेक्षा जास्त आहे. आपण कल्पनाही करू शकत नाही मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक अशा शहरी भागात बसून की मराठवाड्यात आणि पश्चिम महाराष्ट्रात या पावसानं काय दारुण आणि दयनीय अवस्था झाली असेल. फक्त मराठवाड्याचा विचार केला ना तर गेल्या दहा दिवसात ऐंशी पेक्षा जास्त माणसांचा मृत्यू झालाय. तर जी जनावरं वाहून गेलेत त्याचा आकडा अजूनही मोजदातीच्या पलीकडचा आहे. आपण या सगळ्याचा विचार केला तर अंगावर काटा उभा राहतो, कारण महाराष्ट्राच्या विविध भागातली स्थिती नांदेड, बीड, परभणी, लातूर, सोलापूर या सगळ्या भागातली स्थिती अतिशय वाईट आहे. म्हणजे मला आठवतंय साधारण एक पंधरा वर्षांपूर्वी पाणी, शेती, माती या सगळ्याचा विचार करणाऱ्या काही जणांनी अशी भीती व्यक्त केली होती. त्यावेळेला माध्यमांनी ही गोष्ट ठळकपणे चाल चालवली होती की जो मराठवाडा आहे ना तो दुष्काळवाडा झालेला आहे. पाण्याचं अतिशय दुर्भिक्ष आहे. दोन दोनशे तीन तीनशे फूट खालती गेलं तरी सुद्धा पाणी लागत नाही अशा प्रकारची स्थिती आहे. आणि आता याच सगळ्या मराठवाड्याच्या भागात गळाभर पाणी शेतात साचलंय मंडळी, गळाभर पाणी.
आणि यातून शेतकऱ्याला उभं राहायला खूप कष्ट करावे लागतील. महाराष्ट्रातल्या आणि आपल्या देशातल्या शेतकऱ्याची कष्ट करण्याची तयारी कायमच राहिलेली आहे, पण यावेळेला त्याला मदतीचा हात देण्याची गरज आहे. सरकार आपल्या परीने मदत करेलही, पण ही सरकारची मदत पुरेशी असणार नाही याबद्दल माझ्या मनात अजिबात शंका नाही. गेल्या काही वर्षातल्या आकडेवारीवर जर का नजर टाकली तर अंगावर काटा येतो. सातत्यानं म्हणजे गेल्या पंधरा वर्षात सातत्यानं महाराष्ट्राच्या काही भागात इतका मोठा पाऊस होतोय की त्यानं शेतपिकांचं मोठं नुकसान होतं. बरं, शेतीतला एक सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे शेतातला मातीचा वरचा थर. हा साधारण चार सहा इंचांचा वरचा थर शेतपिकाला चांगला बहर येण्यासाठी, दाणे भरण्यासाठी अत्यंत आवश्यक, म्हणजे सुपीक जमिनीचा थर. पण प्रत्यक्षात गेल्या दहा पंधरा वर्षात, वीस वर्षात ज्या ज्या वेळेला पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि अशा ठिकाणी पूर आला, कोकणात फयान वादळ आलं, या सगळ्यात मातीचा हा वरचा थर वाहून गेलाय, जो सुपीक जमिनीचा थर आहे. आणि असा चार दहा इंचांचा सुपीक जमिनीचा थर तयार व्हायला वीस पंचवीस वर्ष लागतात मंडळी, तेव्हा सुपीक जमिनीचा हा थर तयार होतो. या शेतामध्ये शेतकरी राबराब राबतो, वेळेला एक भाकरी खातो, पण कष्टानं त्या काळ्या आईमधून मोती पिकवतो. पण आभाळ इतकं फाटलं की बोलायची सोय नाही. पण हे आभाळ सातत्यानं का फाटतंय? ज्याला दुष्काळवाडा असं म्हटलं त्या मराठवाड्यासह अन्य भागात पाण्यात बुडून मरण्याची स्थिती शेतकऱ्यांवर का आली? सातत्यानं सरकारनं मदत करून, काही वेळेला कर्जमाफी करून, वेगवेगळ्या कर्जमाफीच्या जवळपासच्या योजना जाहीर करून, लाईट कमीत कमी पैशात देऊन, पाणी अधिक उपलब्ध करून सुद्धा आभाळ दरवेळेला का फाटतं? याला फक्त हवामान बदल जबाबदार आहे का? का याला तुमच्या माझ्यासारख्या अनेकांनी मराठवाड्यात जमिनीला पाडलेली भगदाडं सुद्धा जबाबदार आहेत? निसर्गाची केलेली अपरिमित हानी सुद्धा याला जबाबदार आहे? एक बोट आभाळाकडे दाखवताना तीन बोटं आपल्याकडे आहेत हे आपण सगळेच जण विसरलोय आणि ते लक्षात घेण्याची खूप नितांत गरज आहे. राज्य सरकारनं मदतीचा हात जो काही दिलेला आहे त्याची आकडेवारीही आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात, पण तेवढी मदत पुरेशी नाही मंडळी.
राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी आपला एक दिवसाचा पगार देऊ केलाय, अधिकाऱ्यांनी एक दिवसाचा पगार देऊ केलाय, अनेक पत्रकारांनी मदतीचा हात देऊ केलाय. महाराष्ट्रातली अनेक देवस्थानं जी आपल्या सगळ्यांची आराध्य दैवत आहेत, अशा अनेक देवस्थानांनी सुद्धा मदतीचा हात पुढे करायचं ठरवलंय. पण मंडळी, यावेळेला नुसता हात पुढे करून होणार नाही, तर शेतकऱ्याच्या बरोबरीनं उभं राहावं लागेल. होय, उभं राहावं लागेल. शेतकऱ्याला आधार देण्यासाठी त्याच्या शेतात जावं लागेल, त्याच्या घरापर्यंत पोहोचावं लागेल, तरच आपला अन्नदाता शेतकरी उभा राहील. त्याला असं वाटेल की फक्त आर्थिक मदत करण्यापुरता नाही, तर महाराष्ट्रातला सर्वसामान्य माणूस खरंच माझ्यासोबत आहे आणि त्याची नितांत गरज आहे. मंडळी, नवरात्र तर संपत आलं, आता दिवाळीची लगबग सुरू होईल. पण या दिवाळीमध्ये पाण्यात बुडून गेलेल्या त्या शेतकऱ्याच्या करता सुद्धा आपण सगळ्यांनी थोडा विचार करणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातल्या सध्याच्या स्थितीवर एक धावती नजर टाकूयात, म्हणजे ही विदारकता काय आहे ते तुमच्या लक्षात येईल. एकट्या जूनमध्ये महाराष्ट्रात नऊशे सत्त्याण्णव मिलीमीटर पावसाची नोंद झाली, जो सरासरीपेक्षा एकशे तीन टक्के जास्त आहे. प्राथमिक अंदाजानुसार महाराष्ट्रातल्या तीस जिल्ह्यात प्राथमिक अंदाजानुसार सत्तर लाख एकरवरच्या पिकाचं नुकसान झालंय. नांदेड हा सगळ्यात जास्त बाधित झालेला जिल्हा, त्या खालोखाल सोलापूर, यवतमाळ, धाराशिव, लातूर, बीड इथे सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. बत्तीस लाख पेक्षा जास्त शेतकऱ्यांना या पावसाचा थेट फटका बसला आहे. बत्तीस लाख शेतकऱ्यांना. राज्य सरकारने आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांची मदत जाहीर केली आहे. या मदतीत केंद्राचा सहभाग अद्याप यायचा आहे, पण हे सगळं पुरेसं नाही, कारण नुसत्या आर्थिक मदतीनं यावेळेला शेतकरी उभा राहील असं वाटत नाही. पण मंडळी, हे आभाळ सातत्यानं का फाटतं या प्रश्नाचं उत्तर आपण शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. युकेमधले भारतीय हवामानशास्त्रज्ञ अक्षय देवरस आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्याकडनं आपण यातल्या काही गोष्टी जाणून घेणार आहोत. डॉक्टर अक्षय, आपलं स्वागत आहे. डॉक्टर अक्षय, आपण गेल्या आठ दहा वर्षातला महाराष्ट्रातला पावसाचा पॅटर्न पाहिला तर असं लक्षात येतं की सुरुवातीला वेळेत पाऊस येतो काही वेळेला, पण पहिल्या काही दिवसांनंतर मध्ये पावसाची मोठी गॅप पडते आणि मग पुन्हा मोठा पाऊस येतो. प्रामुख्यानं अतिवृष्टीच्यामुळे गेल्या काही दिवसात सातत्यानं महाराष्ट्रात खूप मोठं नुकसान झालंय. तर ही अतिवृष्टी येण्यामागचं नेमकं कारण काय, जरा सविस्तर सांगा.
आपण जर सध्या राज्यातील शेतीची स्थिती पाहिली तर असं दिसत आहे की अतिवृष्टीमुळे भरपूर प्रमाणामध्ये शेतीचं नुकसान झालं आहे. तर मुळात हा प्रश्न पडतो की अतिवृष्टी कशामुळे होते? तर मान्सूनमध्ये अतिवृष्टी होण्याचे बरेच कारणं असतात. त्यात एक मुख्य कारण म्हणजे बंगालच्या उपसागरावर, ज्याला आपण बे ऑफ बेंगॉल म्हणतो, तिथे कमी दाबाचे पट्टे बनतात. हे कमी दाबाचे पट्टे त्यांच्याबरोबर आर्द्रता आणतात आणि कमी दाबाचे पट्टे बऱ्याच वेळा मध्य भारतात येतात, म्हणजे महाराष्ट्राकडे येतात आणि त्यांच्याबरोबर भरपूर प्रमाणामध्ये आर्द्रता आल्यामुळे आपल्याकडे बऱ्याच प्रमाणामध्ये पाऊस पडतो. अशाच प्रकारची स्थिती परत एकदा राज्यामध्ये होणार आहे, कारण जो काही सध्याचा अंदाज आहे त्याच्या हिशोबाने सत्तावीस आणि अठ्ठावीस सप्टेंबरला परत एकदा विदर्भाचा काही भाग असेल, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकणचा पट्टा जो आहे, मुंबई, इथे सुद्धा पावसामध्ये वाढ होऊ शकते, काही भागांमध्ये अतिवृष्टी होऊ शकते आणि याला एक महत्त्वाचं कारण म्हणजे हा कमी दाबाचा पट्टा आहे. याचबरोबर मान्सूनच्या काही बाकी महिन्यांमध्ये, म्हणजे जसं जून असेल जेव्हा मान्सून येत असतो, किंवा सप्टेंबर महिना असेल जेव्हा मान्सून परत जात असतो, किंवा ऑक्टोबरचा पण काही दिवस असतील, तर या काळामध्ये भरपूर प्रमाणामध्ये जे आहे ते वादळी पाऊस आपल्याकडे होतो. हा पाऊस प्रामुख्याने दुपारनंतर पडत असतो आणि या पावसाचे एक वैशिष्ट्य हे असतं की कमी वेळामध्ये खूप प्रमाणामध्ये पाऊस देखील या वादळी ढगांमुळे पडू शकतो. तर हल्ली गेले सात वर्ष असेल किंवा दहा वर्ष असेल, असं लक्षात येत आहे की सप्टेंबर असेल किंवा मग ऑक्टोबरचा काही भाग असेल, तर तेव्हा हे जे वादळी पाऊस असतात, जेव्हा आपण थंडरस्टॉर्म्स म्हणतो, त्यांच्या संख्येमध्ये एकंदरीत कुठे ना कुठे वाढ झाली आहे असं पाहायला मिळत आहे. आणि त्याच्यामुळे जो काही पाऊस या काळामध्ये होतो, जेव्हा पाऊस इतक्या मोठ्या प्रमाणात आपल्याला अपेक्षित नसतो किंवा हवा नसतो, तर तेव्हा मग शेतीचं अजून प्रमाणामध्ये नुकसान होत असतं.
अक्षयजी, या अतिवृष्टीला केवळ नैसर्गिक परिस्थिती आहे जबाबदार असं मला वाटत नाही. जो काही गेल्या काही वर्षांपासून या क्षेत्राचा थोडासा अभ्यास करतोय, सर्वसामान्य शेतकऱ्यांना भेटतोय किंवा शेती अभ्यासकांना भेटतोय, याला आणखीनही काही वेगवेगळे घटक जबाबदार आहेत. पण आपण तूर्तास अतिवृष्टी आणि आभाळ फाटण्याबद्दलचा जर का विचार केला तर ही अतिवृष्टी थांबवता येते का? कशी थांबवता येते? कारण याच अतिवृष्टीच्यामुळे शेतकऱ्यांचं सगळ्यात जास्त नुकसान होतं.
मग प्रश्न हा येतो की अतिवृष्टी थांबवता येईल का? तर याचं उत्तर आहे की नाही, अतिवृष्टी थांबवणं हे शक्य नाही. कारण जसं मान्सूनमध्ये पावसात खंड पडतो, त्याचप्रमाणे अतिवृष्टी देखील मान्सूनमध्ये आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे हा एक मान्सूनचा भाग आहे, पावसातले खंड असेल किंवा अतिवृष्टी असेल. पण यात एक महत्त्वाची गोष्ट ही आहे की जे ह्युमन इंड्यूस climatechange आहे, म्हणजे आपण भरपूर प्रमाणामध्ये सध्या कार्बन डायऑक्साईड असेल किंवा इतर ग्रीन हाऊस गॅसेस असेल यांचं एमिशन सुरू आहे. याच्यामुळे तापमानात भरपूर प्रमाणामध्ये वाढ होत आहे. जसं तापमान वाढतं तसं जे आपलं ॲटमॉस्फिअर आहे ते जास्ती प्रमाणामध्ये वॉटर वेपर म्हणजे आर्द्रता हे होल्ड करतं आणि जेव्हा जेव्हा असे काही कमी दाबाचे पट्टे येतात किंवा वादळी ढग येतात, तर कुठे ना कुठे ही जी काही आर्द्रता असते ती मुसळधार पावसाच्या स्वरूपामध्ये जमिनीवर परत येते.
तर आपण जर क्लायमेट चेंजचा जो रेट आहे तो कमी करू शकलो, म्हणजे तापमान कमी करू शकलो, तर निश्चितपणे या काही ज्या अतिवृष्टी होण्याच्या घटना आहे त्या कमी होतील, पण ही हे थांबू नाही शकत. मग प्रश्न हा आहे की मग शेतकऱ्यांनी काय करावं, कारण अतिवृष्टी तर होणारच आहे आणि जरी आपण क्लायमेट चेंजचा इम्पॅक्ट कमी केला आणि अतिवृष्टीचा नंबर कमी केला तरी शेतीवर नुकसान होऊ शकतं. तर मग शेतकऱ्यांनी काय करायला हवं, तर यात दोन गोष्टी आहे. एक तर आहे की जो काही हवामानाचा अंदाज असतो तो समजून त्याच्याप्रमाणे जे काही डिसिजन्स असतात, शेतीचं नियोजन असतं ते करणं जरुरी आहे. उदाहरणार्थ जर आपल्याला माहीत आहे की काही दिवसानंतर अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे आणि आपलं पीक तयार असेल तर मग फटाफटा हार्वेस्टिंग करून पिकांना संरक्षित ठेवणं ही एक प्रॉपर त्याच्यामधला ऑप्शन असतो, जिच्यामुळे शेतीवर जो इम्पॅक्ट आहे तो कमी करता येऊ शकतो.
डॉक्टर अक्षय, महाराष्ट्रात आणि देशात सातत्यानं राज्य सरकार किंवा केंद्र सरकार यांनी शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आणल्या. काही वेळेला कर्जमाफी सुद्धा झाली. कर्जमाफीचं राजकारण झालं, हा भाग आपण सध्या बाजूला ठेवू. पण काही वेळेला शेतकऱ्यांची कर्जमाफी पण झाली. पण यामुळे शेतकऱ्याचं शंभर टक्के समाधान होत नाही किंवा हा प्रश्न सुटत नाही, तर तो दरवर्षी नव्यानं उभा राहतो. तुमचा अभ्यास काय सांगतो? यावर काही दीर्घकालीन उपाय आहे का? क्रॉप पॅटर्न म्हणजे म्हणजे शेतीच्या पद्धतीतच काही बदल केले पाहिजेत का? मोसमी पावसावरतीच भारतातली शेती अवलंबून आहे, त्याला अन्य काही पर्यायाचा विचार करता येईल का?
जगामध्ये जेव्हा केव्हा अतिवृष्टी होते आणि ज्या भागांमध्ये शेती होते तर मग तिथे सरकार काय करतं, तर अतिवृष्टीला कोणीच थांबवू शकत नाही, पण जसं आपण जर हवामानाचा योग्य पद्धतीने अंदाज दिला आणि त्यानुसार शेतीचं नियोजन झालं तर निश्चितपणे इम्पॅक्ट कमी करता येतो. याचबरोबर हे पण लक्षात येतं की काही देशांमध्ये जी काही कॉम्पेन्सेशन सिस्टीम आहे, म्हणजे क्रॉप्सचा इन्शुरन्स म्हणजे पिकांचा इन्शुरन्स असेल आणि त्याच्यानंतर जे काही डॅमेज झालं त्याचं असेसमेंट असेल आणि असेसमेंट झाल्यानंतर जो काही नुकसान झालं असेल त्याची भरपाई ही ताबडतोब करणं हे फार जरुरी असतं. तर काही देशांमध्ये ह्या प्रोसेसेस खूप चांगल्या आहेत, ज्याच्यामुळे जरी अतिवृष्टी थांबवता नाही आली परंतु योग्य हवामानाच्या अंदाजांमुळे शेतकऱ्यांचं तसं नियोजन होत असतं. जिथे जिथे डॅमेज आहे तिथे इन्शुरन्स असल्यामुळे त्यांना त्याचं पेमेंट मिळतं आणि अमाऊंट पण जी असते ती पण व्यवस्थित असते. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं एकदम खूप मोठा असा त्यांना फटका बसत नाही आणि जरी नुकसान झालं तरी ते त्यातून आरामात रिकव्हर करू शकतात.
डॉक्टर अक्षय, साधारणपणे आपल्याकडे एक निरीक्षण आहे की नवरात्रीत जर का पहिल्या माळेला पाऊस झाला तर दसऱ्याला सुद्धा होतो आणि एवढंच नाही तर दसऱ्यानंतर अगदी दिवाळीत सुद्धा थोडासा पाऊस असतो.
तुमचा अभ्यास काय सांगतोय, यावेळेला दसऱ्यानंतर दसऱ्याला आणि दिवाळीत सुद्धा पाऊस असेल का?
सध्या अशी चर्चा सुरू आहे की दिवाळीमध्ये मान्सून राहील का, म्हणजे दिवाळीत पाऊस राहील का, कारण नवरात्रीत अजूनही मान्सून जो आहे तो आपल्याला महाराष्ट्रात पाहायला मिळतोय, म्हणजे मान्सूनचा पाऊस पाहायला मिळतोय. तर ही गोष्ट स्पष्ट आहे की नवरात्री यावर्षी मान्सून राहणार आणि कमीत कमी पाच ऑक्टोबरपर्यंत तरी मान्सून हा राज्यातून निघणार नाही. आता त्याच्यानंतर काय होईल हे आज सांगणं शक्य नाही, कारण आपल्याला माहीत आहे की हवामानाचे जे अंदाज असतात आणि त्यांची जी ॲक्युरसी असते ती साधारणपणे आठवडाभरापर्यंत व्यवस्थित असते आणि त्यानंतर तितकी ॲक्युरसी नसते, म्हणजे बरेच त्यामध्ये बदल होऊ शकतात आणि वेगवेगळ्या प्रकारची स्थिती निर्माण होऊ शकते. म्हणूनच आज हे सांगणं की दिवाळीमध्ये देखील मान्सून राहणार किंवा पाऊस राहणार हे मला वाटतं थोडं लवकर होईल. आपल्याला अजून काही दिवस वाट पाहावी लागेल आणि पाहावं लागेल की साधारणपणे पाच ऑक्टोबर असेल किंवा दहा ऑक्टोबर असेल याच्या आसपास मान्सून हा परत जायला लागतो का, की पुन्हा काही ना काही कमी दाबाचे पट्टे किंवा वादळी स्वरूपाचा पाऊस सुरू राहून मान्सूनचं विड्रॉल हे अजून होल्ड करेल का, हे मला वाटतं अजून काही दिवस आपल्याला वाट पाहायला हवी.
शेवटचा प्रश्न अक्षयजी, की भारतात किंवा देशात शेतीनं जर का नुकसान झालं तर शेतकऱ्याला मदत करण्याचे काही वेगवेगळे नियम आहेत. साधारणपणे ही मदत मातीचा प्रकार किंवा शेतीचा प्रकार आणि हेक्टरी या पद्धतीनं दिली जाते. अन्य देशांमध्ये काय पद्धत आहे? अन्य देशांमध्ये सुद्धा खरं तर मोसमी पाऊस आणि त्यामुळे त्याच्यावर आधारित शेती हा भाग प्रामुख्यानं आशिया खंडात आणि भारतीय उपखंडात सर् सर्वाधिक आहे. पण मग जगातल्या अन्य देशांमध्ये शेतकऱ्यांचं जर का नुकसान झालं तर त्यांना मदतीचा हात देण्याची सर्वसाधारण पद्धत काय आहे?
तर पारंपरिक पद्धतीने शेती न करता, म्हणजे पावसावर इतकं अवलंबून न राहता दुसऱ्या काही पद्धतीने शेती करता येऊ शकते का, तर याचं उत्तर थोडंसं कॉम्प्लिकेटेड आहे. कारण आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्र असेल किंवा पूर्ण भारत असेल, इथे भरपूर प्रमाणामध्ये शेती होते आणि ही सगळी शेती जी आहे ही पावसावर अवलंबून आहे. जरी इरिगेशन वाढवून आपण एकंदरीत पावसावर डिपेंडन्सी कमी केली तरी सुद्धा जेव्हा जेव्हा अतिवृष्टी होईल तेव्हा शेतीचं नुकसान हे जे आहे ते होऊ शकतं. आणि याचा कंट्रोल करणं म्हणजे कसं आहे की जर शेतांना झाकता आलं आणि शेतांचं ड्रेनिंग कपॅसिटी जी असते, म्हणजे पाणी वाहून जाण्याची कपॅसिटी असते, ही जर इम्प्रूव्ह केली तर मग जरी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडला तरी तो पाऊस म्हणजे जे काही पाणी आहे ते वाहून जाऊ शकतो आणि त्याच्यामुळे अतिवृष्टीचा फटका हा कमी होऊ शकतो. परंतु ही गोष्ट इतकी सोपी नाही आहे, कारण इतके मोठं शेत झाकणं हे सहज शक्य नाही आहे आणि जे काही ड्रेनिंग कपॅसिटी असते ती सुद्धा इम्प्रूव्ह करणं कठीण आहे, कारण शेवटी सगळी जमीन असते आणि जर सातत्याने पाऊस पडत असला तर जमीन पण ओली होते आणि तितकं पाणी हे ॲब्झॉर्ब होत नाही, त्याच्यामुळे अजून वेगळ्या समस्या निर्माण होतात. अजून महत्त्वाचा प्रश्न म्हणजे शेतीची सायकल बदलायला हवी का?
आता गेल्या काही वर्षांपासून आणि प्रामुख्याने पाच सात वर्षापासून हे पाहायला मिळतं आहे की सप्टेंबर असेल किंवा ऑक्टोबरचा काही काळ असेल तेव्हा भरपूर प्रमाणामध्ये पाऊस पडतो आणि अतिवृष्टी होते. तर जे काही आपल्याकडे पिकं आहे आणि जी काही क्रॉपिंग पॅटर्न आहे, जसं आपण सोयाबीनचा विचार केला तर या पिकाला साधारणपणे सप्टेंबर असेल किंवा मग इव्हन ऑगस्टच्या शेवटी शेवटी सुद्धा इतक्या प्रमाणामध्ये पाऊस नको असतो. जर आपण हे अज्युम केलं की सोयाबीनचं सोईंग जे आहे ते साधारणपणे जूनच्या पंधरापर्यंत झालेलं असेल तर इतका पाऊस नको. परंतु जर असंच होत असलं की सप्टेंबरमध्ये खूप पाऊस पडणार, मान्सूनचं विड्रॉवल हे साधारणपणे दहा ऑक्टोबरच्या आसपास महाराष्ट्रात होतं, ते जर लेट होणार तर निश्चितपणे कुठे ना कुठे क्रॉपिंग पॅटर्नबद्दल सिरियसली मला वाटतं विचार करायला हवा, जेणेकरून असे पिकं निवडायचे किंवा ओव्हरऑल काही अजून त्याच्यामध्ये चेंजेस करता येऊ शकतील का, जेणेकरून जरी मान्सून लांबला आणि सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये खूप पाऊस झाला तर त्याचा खरीफावर इम्पॅक्ट कसा कमी करता येऊ शकतो, मला वाटतं यावर विचार करणं फार जरुरी आहे.
DrAkshayDeoras, आपले मनापासून धन्यवाद. आपण अनेक प्रश्नांची उत्तरं सविस्तरपणे दिलीत आणि हा विषय समजून घ्यायला आम्हाला सगळ्यांना मदत केलीत याबद्दल. पण मंडळी, आता ना या प्रश्नाच्या अधिक खोलात जाण्याची गरज आहे. शास्त्रज्ञांनी, कृषी शास्त्रज्ञांनी फक्त आता विद्यापीठात बसून चालणार नाही. शास्त्रज्ञांनी आणि प्राध्यापकांनी विद्यापीठात बसू नये, शेतकऱ्याच्या बांधावर जावं, हा खरं तर आजचा विषय नाही. पण गेल्या अनेक वर्षांपासून सातत्यानं याबद्दल बोलून सुद्धा हे शास्त्रज्ञ, शेतीविषयक अभ्यासक खरंच मोठ्या संख्येनं शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत जातात का? केवळ मोसमी पावसावर आधारित भारताची शेती आहे आणि या मोसमी पावसावर आधारित शेतीला अन्य काही पर्यायांचा विचार करता येईल का? पॉलीहाऊस सारखा पर्याय हा विशिष्ट पिकांच्या पुरता मर्यादित न ठेवता अन्य पिकांना सुद्धा त्याचा वापर अवलंब करता येईल का, जेणेकरून पावसावर आधारित शेती आणि मग अतिवृष्टी झाल्यानंतर होणारं नुकसान आपल्याला टाळता येईल? ज्या पद्धतीचा पाऊस गेले काही वर्ष पडतोय ना, सुरुवातीला जास्त, मग मध्ये खंड, मग परत जास्त, मग परत खंड, याच प्रकारचा पावसाचा पॅटर्न इथून पुढचे काही काळ राहणार. एवढंच नाही तर पावसाचा पॅटर्न इथून पुढच्या काळात सातत्यानं बदलत जाणार असं सुद्धा सगळेच हवामान शास्त्रज्ञ एकमतानं सांगतात. मग अशा परिस्थितीत पारंपरिक शेती करणाऱ्या शेतकऱ्याला अन्य पर्याय कोण आणि कसे सांगणार? ते जर का सांगितले नाहीत तर शेतकरी पारंपरिक पद्धतीनेच शेती करत राहील आणि दरवर्षी अवकाळी पाऊस, अतिवृष्टी यानं शेतपिकांचं नुकसान होत राहील.
गुंतवणूक ही शेतीत आणि मातीत करावी असं म्हणतात, पण दरवेळेला होणारी ही गुंतवणूक अतिवृष्टीनं जर का वाहून जात असेल तर त्या पद्धतीचाच फेरविचार करायला हवा. नव्हे, शेतीच्या पद्धतीचाच काही फेरविचार करून अन्य पर्याय सुचवता येतील का याबद्दल गांभीर्यानं विचार आणि त्याही पुढे जाऊन कृती करण्याची गरज आहे. मंडळी, केवळ मंडळी या व्हिडिओचा उद्देश खरंच मनापासनं एवढाच आहे. शहरात राहणारे प्रत्यक्ष शेतात जाऊन काम करणार नाहीत, पण ते केलं पाहिजे. शेतकऱ्याच्या शेतापर्यंत, घरापर्यंत गेलं पाहिजे. त्याला फक्त आर्थिक मदत करून पुरेसं नाही, तर त्याला शारीरिक मानसिक आधार दिला पाहिजे. त्याची लढण्याची तयारी आहे, फक्त तुम्ही त्याच्या बाजूला उभं राहून आपण सगळ्यांनी तू लढ, आम्ही आहोत असं म्हणण्याची गरज आहे. शेतकऱ्याला त्याच्या मालाला उत्तम भाव देण्याची गरज आहे आणि त्यासाठी वेळप्रसंगी आपल्याला घरात बसून चार वेळेला सुखानं अन्न मिळणार असेल तर दोन पैसे जास्त मोजण्याची तयारी सुद्धा ठेवण्याची गरज आहे. महाराष्ट्रातला शेतकरी निश्चित उभा राहील, माझ्या मनात शंकाच नाही. माझा माझ्यापेक्षा या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यावर जास्त विश्वास आहे. चला, आपणही शेतकऱ्यांच्या बरोबर उभे राहूयात. प्रत्यक्ष शेतात, त्यांच्या घरात जाऊन त्यांना आधार देऊयात. त्यांचं दुःख थोड्या शब्दांनी, छोट्याशा कृतीने का पण कमी करण्याचा प्रयत्न करूयात. धन्यवाद.